नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात जोरदार पावसाची शक्यता आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. कोणत्या भागात पाऊस होणार आहे, कोणत्या तालुक्यात पाऊस होईल, सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज हवामानाचे अपडेट कळेल, कधी कोणत्या भागात पाऊस होईल संपूर्ण अपडेट याच चॅनलवरती मिळत असतात. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आपल्याला बंगालच्या उपसागरात देखील पोषक वातावरण पावसासाठी पाहायला मिळत आहे, तर अरबी समुद्रामध्ये देखील पोषक वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. आज दुपारून पावसाचा जोर चांगलाच वाढण्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल. त्यातली त्यात सोलापूर, अकलूज, तसेच बीड, लातूरचा भाग आहे, अहिल्यादेवीनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, मालेगावचा भाग आहे, तसेच इकडे जळगावचा, धुळे, नंदुरबारच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. लातूर, नांदेड, आदिलाबाद, चंद्रपूर, पुसद, अकोल्याच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. जळगावपर्यंत जालन्याची स्थिती तीच आहे. तसेच धाराशिवला देखील, कोल्हापूरला, सांगली, सातारा या ठिकाणी मात्र जोर जे आहे ते थोडासा कमी राहील व संपूर्ण कोकण किनारपट्टीला मध्यम ते जोरदार सरी आज पावसाच्या पाहायला मिळणार आहेत. तसेच पाहायला गेलं तर विदर्भामध्ये थोडंसं वातावरण आज कमी पाहायला मिळत आहे, परंतु चंद्रपूर, यवतमाळच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा या भागात आपल्याला जास्त काय सध्या स्थितीला पावसाची शक्यता दिसून येत नाहीये, तरी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच इकडे अहिल्यादेवीनगर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, लातूर, अकलूज, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार सर पावसाची पाहायला मिळू शकते. नंदुरबारच्या भागात, जळगाव, धुळेच्या भागात देखील ती स्थिती राहील. सध्या स्थितीला असे वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील पाहायला मिळणार आहे, परंतु हा पाऊस भाग बदलत राहील. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.